पाटलांचा धन्यवाद संघानीय युवराज बापू कटे यांना विनंती आहे की आपण आपलं मूल्यगती या ठिकाणी व्यक्त करावं विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय साहेब यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असणारे व्यासपीठावर विश्वास भाऊभार बोले ठीक आहे वेळ कमी आहे मी व्यासपीठावरचे सर्व मान्यवर असा उल्लेख करतो आणि सातत्यानं या व्यासपीठावरती आम्हा लोकांना बसण्याची संधी निर्माण करणारे जिगरबाज कार्यकर्ते या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला विचारपूर्वक मतदान करायचं आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना मत देऊन आपल्या अडचणी वाढवणारा उमेदवार प्रतिनिधी पाहिजे का आपल्या अडचणी सोडवणारा प्रतिनिधी पाहिजे याचा आपण विचार करणे गरजेचं आहे आज आपण पाच वर्ष झालं तालुक्यामध्ये पाहतोय दिलेला लोकप्रतिनिधी प्रत्येक पावला पावलाला प्रत्येक गावातल्या नागरिकांना अडचण आणण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठला कामच नाही <प्राण> आणि ह्याच बाबतीत दुसरी बाजू पकडायची म्हणलं तर तुम्ही मागच्या पाच वर्षातला कार्यकाल बघा सोपल साहेबांनी कुठल्याही गावातील कुठल्याही कार्यकर्त्याला अडचणीत आणण्याचा प्रयोग केलेला नाही त्यांच अडचणीत आणण्याचं काम हे सोबत बसलेल्या स्टेजच्या कार्यकर्त्यापासून सुरू होत आहे ते आपणापर्यंत सगळ्या विरोधी पार्टीपर्यंत सुरू होत आहे याचे आपण तुमच्या जवळपासच्या सगळ्याच गावचे आपण उदाहरण बघा जवळ गावापासून उदाहरण बघितलं तर कळ की तुम्हाला स्टेजवर बसलेल्या कार्यकर्त्यास सोडायचं नाही जवळगाव असू द्या बावीचे टेकोडे असू द्या आगाळगावचे मोरे असू द्या हे नावं सांगितली तर हजार कार्यकर्ते निघतील हे त्यानं जवसोपत असणाऱ्या एकाही कार्यकर्त्याला सोडलं नाही बाबानो विकासाच्या गप्पा मारते विकास हा फक्त विकास त्यांचा एका कुटुंब परता विकास झालेला आहे हा विकास कुटुंबा ठेवून विकासाचे वाटचाल केलेले आहे प्रत्येक काम करत असताना आपला जर त्यात स्वार्थ असेल आपल्याला जर सात टक्के दहा टक्के मिळत असतील आणि ह्याची खात्री करायचं तुमच्या गावात एखादा छोटा मोठा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्या पार्टीचा तर त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारा की बाबा तुम्हाला हे काम मोफत आणि कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं तुम्हाला मिळालं का नाही तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा आणि ह्या दोन उमेदवाराची तुलना करावी सोपल साहेब आणि मागच्या वेळेस पाणी पुरवठा मंत्री होते एकाच दिवशी बसून तालुक्यातील एकशे तीस गावापैकी सत्त्याण्णव गावांच्या रखडलेल्या राहिलेल्या पाणी पुरवठा योजना कुठलाही गाव माझा बरो सोबत आहे का नाही या पत्तीनं सोपो साहेबांनी काम केलेलं आहे आणि ह्या बहादराचं काम तुम्हाला सांगतो आज तालुक्यात विरोधी असणाऱ्या ग्रामपंचायती प्रत्येक गावची यादी सरकारी कार्यालयातल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलवरती आहे की बाबा ह्याचं काम झालं नाही पाहिजे तर तुम्हाला सांगतो आपल्याला आणि कुठल्या तरी गावात भांडण झालं तक्रार झाली की काय करायचं की दोन गटात भांडण लावायचं दोघांवरती गुन्हे दाखल करायचं अरे बाबा गुन्हा दाखल करताना तू विचार करणं गरजेचं आहे की तीनशे सात मध्ये वेळेस अडकत असतं विरोधी पार्टीचा कार्यकर्ता त्यावेळेस आपला बी कार्यकर्ता अडकतोय ह्याचा त्याला भान नसतंय फक्त समोरच्याची जीर होताना आपला फाशी लागला तरी चालतंय विरोधकडून तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा ह्या भागा कार्यकर्त्यांच्या तर या माध्यमातून मत तुम्हाला ह्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करायचा आहे आणि आपल्या काम छोट्या मोठ्या कामाच्या अडचणी सोडवण्याचा काम करायचंय वरचा नेता फडणवीस त्याच लायकीच आहे फक्त त्यांना कधी तुम्ही आता अभ्यास करा राज्यभरातला मतदार लोकांची सर्वसामान्य माणसाची कामं करून मतदार गोळा करून एखादा लोक विधानसभेचा मतदारसंघ निवडून का नाही त्यानं काय करायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कोण प्रमुख उमेदवार बघायचं त्याच्या फाईल तयार करायच्या आणि त्याला कसं अडचणी जाणायचं आणि अडचणी आणून आपल्या सोबत कसं घ्यायचं ह्याच कशा राजकारण केलंय बाबानो वा राजकारण करत असताना असं राजकारण करून का चालत नसतंय आपण सर्वसामान्य माणसात मिसळला पाहिजे मत काम करायला पाहिजे आणि काम करून मतदार मतदान गोळा करून आपला माणूस त्या ठिकाणी निवडून आणायचं असतंय असं काम आहे तर ह्या पद्धतीचं काम हा फडणवीस करतोय उलट बाजूला पवारसाहेब असतील उद्धव ठाकरे असतील हे सर्वसामान्य का, लोकांची कामं करतात आणि लोकांची कामं करून मग त्या मतदारसंघातून लोकप्रतिनिधी निवडून आणतात तर आपण ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून लोकप्रतिनिधी आपल्याला भविष्यात निवडायचा आहे आपण बघताय कांद्याचा प्रश्न असेल दोन हजार चौदा ला फडणवीस म्हणत होता की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव दिला पाहिजे मला का आता तुझ्या मत तुझं सरकार आहे आम्हाला पस्तीसूनचाळीसच्या पुढे भाव मिळत नाही पुन्हा विचारायचं आम्ही हे त्या गोष्टीचा कांद्याचा भाव असू दे मागच्या वर्षी विनाकारण कांद्याचे भाव पाडले द्राक्ष बागेचा असू द्या दरम्यान ज्या वेळेस प्रत्येक पिकाचा भाव उतरला जाते त्यावेळेस या सरकारची जबाबदार असते की आपण हे काम करणं गरजेचं आहे तर आपलं मत जाणार मत हे फडणवीसला जाणार आहे ह्याला लाईक सरकारच्या मोदी सरकारला जाणार आहे ह्या गोष्टीचा आपण विचार करा हे काहीतरी वेगळा संभ्रम काय करतील का। लोक अजिबात संभ्रम करू नका प्रत्येक माझ्या माहिती माहितीप्रमाणे एक ऐंशी ल... टक्के गावं तर एवढ्या फुल स्पीड नाहीत की त्यानं विचारच करावं नाही की हे सगळं शांततेचं वातावरण आहे तुम्हाला सांगतो शांततेचं वातावरण आहे शांततेचं वादळ आहे आणि वादळापूर्वीची शांतता आहे तर तुला ह्या वादळाचा अंदाज तुला लागणार नाही तुला ह्याच वादळाचा अंदाज तेवीस तारखेनंतर लागल आणि पट्ट्या आपल्याला तालुक्यातल्या लोकांना ह्याच गोष्टीसाठी सत्ता पाहिजे सोपल साहेबांना पण मी सांगितलंय साहेब आम्हाला पाच वर्षात विकास कमी असला तर चाललं पण त्याचं सगळं संपेपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी उभारायचं आहे आणि हे आम्हाला त्याच्या साहेब ह्या कार्यकर्त्याची तालुक्यातल्या प्रत्येक लोकांची भावना आहे आम्हाला त्याच्या घरातल्या तुम्ही दुसऱ्या एकाच ग्रामांचा त्रास देऊ नका फक्त ह्या बाप